अकोल्यावरून दिल्लीला जाताना आमची ट्रेन झाली पंक्चर. तर सर्वांना जय श्रीराम. मी कौस्तुभ स्वागत करतो तुमचं आपल्या ट्रॅव्हल सिरीजच्या सेकंड पार्टमध्ये. बॅगा वगैरे भरल्या आम्ही, त्यानंतर पोचलो डायरेक्ट स्टेशनवर. स्टेशनवर आलो तो स्टेशनवर आपली ट्रेन वगैरे आलेली होती. बसलो मी ट्रेनमध्ये आणि थोड्या वेळाने निघाली ट्रेन. मग काय अकोला स्टेशनला टाटा वगैरे केला, त्यानंतर अंदर गेलो. अंदर गेल्यानंतर मग मला लागली ताकदनं भूक. अंदर गेलो, पराठे आणि बेसन थोडं चकल्या होत्या ते खाल्लं. त्यानंतर मला दिसला भाऊ आरसा. आरसा दिसल्यावर मग केलं मी आरसा फकाला, आरशाबाद जाऊन चिपकलो त्या आरशाले. मग मला मारायचा बोर. मग काय धसलो बाबी वरच्या शिटीवर आणि जराकभर झोपलो, मस्तपैकी झोप वगैरे घेतली तिथं. त्यानंतर मग थोड्या वेळानं अंधार झाला, आलो बाहेर. बाहेर आलो तर आमची ट्रेन एकाच जागेवर बाहेर दोन तीन घंट्यापासून उभी होती. ट्रेनमध्ये अंदर चॉकलेट वगैरे खाल्ले मग म्या. त्यानंतर मग सरदारजीच्या काहीतरी गोष्टी ऐकल्या म्या, पंजाबीत समजत तर नव्हतं काही, पण ऐकून घेतल्या. तरी आमची ट्रेन की पुढे जायचं नाव नाही घेत, चार पाच घंट्यापासून एकाच जागेवर उभी होती. तेवढ्यात मला मागून आवाज आला की आपली ट्रेन पंचर झाली. मी म्हटलं पंचर. गेलो मग मी डबल आरशापाशी, इथं जाऊन डबल मी फकायला गेला, जराशा एक शानगीन मारली. त्यानंतर थोड्या वेळाने झाली रेल्वे चालून. थोड्या वेळाने पोहोचलो आम्ही खंडवा स्टेशनवर. आणि खंडवा राहते आपल्या बाबाजी मावशी. मग त्याला फोन केला, त्यानं पाठवला डब्बा. डब्बा त्यानं पंधरा वीस जणांचा पाठवला आणि आम्ही होतो पाच जण. हे काका होते ते, यानं डब्बा गिबा आणला होता बा आम्हाला. अंदर गेलो मग आणि मग काय जेवण केलं, मस्त पुलाव गिलाव दिलता बा त्यानं, जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी राहिलो मी झोपून. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या गेलो मी वापस आरशापाशी, फकाला करायला नाही गेलतो रे बाबा, ब्रश करायला गेलतो. ब्रश वगैरे केला, त्यानंतर मग मला भेटली आजी. आजी काय म्हणे मी तुम्हाला सांगतो दुसऱ्या पार्टमध्ये. तर पोट्टे चला आपण भेटू उद्या. जय श्रीराम.